काय काय कसं वाटतंय, पूर्ण टीम एवढी एकत्र येऊन एवढ्या रेकॉर्ड टाइम मध्ये चॅनल लॉन्च केलं आहे आणि अ, चेहऱ्यावर तर बिलकुल दिसत नाही किती एक्झॉस्टेड आहोत आपण सगळे, कारण आज अड्रेनलिन रश आहे पूर्णपणे.
येस येस नाही, दाखवावं लागतं बऱ्याच वेळा की चेहऱ्यावर अजिबात ताण नाही आणि त्या- त्याचा अभिनय करावा लागतो. पण अ, गेल्या दोन महिन्यापासून जी जर्नी केली ती अमेझिंग होती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संजय सरांनी जो पाठिंबा दिला, नियतीनं जे पाठबळ दिलं, बरीच बऱ्याच वेळा भांडणंही झाली नियतीसोबत आणि अ, खूप शॉर्ट स्पॅनमध्ये वर्सटाईल लोकांची एक टीम आम्ही उभी केलेली आहे आणि ऑब्व्हियसली थोडी चॅलेंजेस भरपूर आहेत, कॉम्पिटिटर्स भरपूर आहेत, पण अ, पाठबळ आहे, शिदोरी आहे, अभ्यास केलेला आहे.
वा.
बघूयात, इलेक्शनच्या समोर तर आम्ही लॉन्च झालेलोच आहोत, त्या इलेक्शनला सामोरं जायचं आहे आणि स्वतःला सिद्ध करायचं आहे.
हम्म
मला असं वाटतं की माझी टीम, माझ्या टीममधल्या प्रत्येक मेंबरनं, प्रत्येक डिपार्टमेंटमधल्या, right from the office boy to the C E O, सगळेजण एकाच ध्येयानं प्रेरित आहेत आणि त्यामुळं आपण अ, सगळे मिळून या चॅनलला मोठं करू. आपली टॅगलाईन जी आहे, जी मराठी माणसाला उद्योजक बनवण्याची, अ, ती सगळ्यात पुढं घेऊन जाणं हे आपलं पर परम कर्तव्य आहे आणि त्या दिशेनं आम्ही प्रवास करू.
हम्म
मला असं वाटतं की आपल्या सर्वांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असेल अशी मी अपेक्षा करतो.
नक्की, Definitely.
Thank you very much.